एक मुलगा आपल्या आईला म्हणतो की आई, आज माझ्याकडे खूप पैसे आहेत, आज मी तुझं कर्ज फेडणार आहे, सांग तुला काय पाहिजे? तेव्हा ती आई त्या मुलाला म्हणते की तू माझं कर्ज कधीच फेडू शकत नाही. मुलगा म्हणतो, नाही आई, आज मी तुझं कर्ज फेडूनच दाखवणार आहे, माग तुला काय पाहिजे? तेव्हा आई म्हणते, ठीक आहे, आजच्या दिवस तू माझ्या कॉटवर झोप आणि मी तुझ्या कॉटवर झोपते. त्यानंतर ते दोघे एकमेकाच्या कॉटवर झोपी जातात आणि काही क्षणाने आई उठते आणि त्या मुलाला पाणी मागते. मुलगा एक ग्लास पाणी आणतो आणि आईला देतो. आई एक दोन घोट पाणी पिते आणि उरलेलं पाणी त्या मुलाच्या कॉटवर टाकून देते. तेव्हा तो मुलगा रागात येऊन आपल्या आईला म्हणतो की काय केलं शे, का टाकलंस माझ्या कॉटवर पाणी, कुठं झोपायचं मी आता, भाडमध्ये गेलीस तू आणि तुझे उपकार, मला नाही फेडायचं तुझं कर्ज. तेव्हा ती आई त्या मुलाला म्हणते, तुला म्हणलं होतं ना की तू नाही फेडू शकणार माझे कर्ज. कित्येक दिवस तू मुतलेल्या जाग्यावर मी झोपले आणि तुला कोरड्या जाग्यावर टाकलं. कित्येक वेळेस तू माझ्या अंगावर संडास केलीस आणि मी ती साफ केली. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आईचे उपकार आपण कधीच फेडू शकणार नाही.